ज्यांचा मतप्रवाह आहे त्यांनी मंत्र्यांकडे तक्रार दाखल करून तो जो व्यवहार झालाय तिथून पुढं काय करू नये म्हणून स्टे आता ते मंत्र्यांच्या कोर्टामध्ये सगळ्या गोष्टी चालतील नियमित केलं आहे का नाही केले का संजय काळे साहेबांनी जे स्पष्टीकरण दिले चार पाच वेळा स्पष्टीकरण दिले तडजोड झाली का झाली पण डायरेक्टर ए आर डीडीआर त्यांच्यामध्ये स्वभाव नोंदवला का नोंदवला टेंडर प्रोसेस राबवली का राबवली टेंडर प्रोसेस राबवल्यानंतर सुद्धा काही संचालकांचं म्हणणं असेल तर दुसरी जागा घ्यायची का तर ती आला म्हण ती जागा कितीला आणली हे त्यांनी त्यांच्या भाषेला सांगितले आता बनन संचालकाच्या कोर्टात जो निर्णय होईल तो, तो सगळ्यांनी आता अंतिम मानायचा तर त्या उलट आज मोर्चा काय आजचा मोर्चा शेतकऱ्यांचा नव्हता आजचा मोर्चा एका विशिष्ट राजकीय हेतूने काही राजकीय ने ने नेते मंडळीने काढला तिच्यामध्ये शेतकरी बिलकुल नव्हतं ठीक आहे मी पण नेते आहे सगळे नेते मंडळी ने आहेत आम्ही एखादा मोर्चा काढला आणि आम्हीच फक्त असलो तो चालणार नाही सर्वसामान्य शेतकरी पाहिजे होते का नव्हते काय भाषण झाली हा याचा बाप आहे का हा याचा पोरगा आहे का या चित्रपट करू का हे करू का याला काय अर्थ नाही डेव्हलपमेंट काय करायचं सुधारणा काय करायची नेमकी तुमचा हेतू काय आहे संजय काळे साहेबांनी आव्हान दिलेलं आहे जिथं त्यांनी सात लाख रुपये कुंट्याने जमीन घेतली तिथं शेजारी नऊ लाख रुपयांनी व्यवहार सुद्धा झालेले आहेत अजूनही ही जमीन लाख विकली जाऊ शकते तुम्ही म्हणतात दोन अडीच लाख आणायची आणा ती जमीन घेऊ मार्केटला ही विकू मार्केटला अजून फायदा होईल म्हणजे असुस्त चालणार नाही आज माझी मागणी काय होणार की खासदार साहेब या मार्केटच भविष्यामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारचं रुपांतर करण्यासाठी इथे जे काही आम्हाला टाउन प्लॅनिंग करून आम्ही सँक्शन घेतोय त्यामध्ये या टॉवर लाईनच्या जर अडचणी आहेत त्या टॉवर लाईनच्या अडचणी कशा दूर करायचं त्याच मार्गक्रमण आम्ही करतोय तुमची मदत घ्या आम्हाला लागत आता टॉवर लाईनचा विचार म्हणून मी तुम्हाला एक गोष्ट सांगते आयाला पण टॉवर लाईनच काम चालू होत तिथे तीन चार टॉवर लाईन नाही एक टॉवर लाईन जी आमटीने आक्षेप घेतल्यामुळे शिफ्ट झाली मी आमदार असताना तिथं अनेक पक्षाच्या लोकांनी मी पण तिच्या आम्ही सहभाग घेतला आमचं सगळ्यांचं साहेब असं ठरलं की ती टॉवर रन शिफ्ट करायची त्याचा सर्वे करायचा आणि सर्वेच्या फिजिबिलिटी नंतर ती टॉवर रन शिफ्ट करायची सर्वे चालू झाला तोपर्यंत आमदारकीची निवडणूक झाली नवीन गाडी निवडून आला नवीन गाडी तुझ्या जागेवर गेल्या एकदम गरम नंतर झाला नरम तुझी माहिती घेतली हा नरम कच केला नंतर मला त्याच कंपनीचा येत हा तीन कोटीत नरम झालेला आहे असा बेशर्म काही कामात आहे अहो शेतकऱ्यांच्या टाळूवर असा बेशरम आपल्या तालुक्याच्या कामाचा नाही इलेक्शनच्या आधी बिबट मुक्त झालं पाहिजे घडेगडा होता एक तरी बळी गेला सांगणार नाही बळी जाऊ नये त्याच्यानंतर काय घटना घडल्या ना आम्ही म्हणलो का तू याच्या अवलात नाही त्याच्या अवलात नाही तिथे प्रसंग आहे तिथं परिस्थिती तशी आहे पण आपण काय बोलतो आधीचा गरम घडी बिबट मुक्त म्हणणारा आता उपाययोजनावर चर्चा करतोय काय रे बाबा नरम झाला पण आता परिस्थितीच शेण आम्ही बोलत नाही ना त्याच्यावर काय आपण बोलतो काय करतो काय अहो कुठल्या इरिगेशनच्या करून कुणी कुठली गाडी घेतली म्हणजे सगळे पुरावे मी गोळा घेतले योग्य वेळी मी ते बाहेर काढणार राजकारण हे राजकारणाच्या पातळीवर चालू राहील पण आपल्या एखाद्या एक ऍक्शननी या शेतकऱ्यांचं नुकसान होईल असं सांगू शकतो या जागेची गरज आहे आणि त्याही जागेची गरज आहे व्यापार व्यवहार करत असताना मत मतप्रवाह असू शकतो पण ज्यांचा मतप्रवाह होता त्यांनी किती कोटीची जमीन तिथं आणली हे पण आपण विसरू शकत नाही फक्त विरोधाला विरोध करायचं विरो आणि आमचं राजकारण शेतकऱ्यांचे नेत्याने कसं आहोत हे हो। सांगायचं की मार्केट कमिटी वाढत चालली आहे पुढं आपल्याला मोठी करायची आहे आणि माझ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी आणि त्याच्यासाठी आम्हाला कुठल्याही पातळीवर राहिला तर आम्ही देणार आणि भलं राहणार नाही या मार्केट कमिटीमध्ये सभापती साहेब आणि तुमच्या सर्व संचालकांनी अत्यंत तातडीने हे जे शेड उभं केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा मनप्रयोग आभार मानतो शेतकऱ्यांना अधिकचा भाव मिळावा आणि शेतकरी समृद्ध व्हावा हाच हेतू आहे आणि ते हेतूच्या रूपाने आपण पुढे चालत राहावं तुमच्या पाठीमागे आम्ही भक्कंपाने उभा आहे एवढंच या निमित्ताने सांगतो सगळ्यांचं आमचं स्वागत केलं त्याच्याबद्दल आभार धन्यवाद